हाय फ्रेंड, गुड मॉर्निंग. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आशा करते मस्त मजेत आनंदीच असाल. गेले 6-7 दिवस तरी मस्त आनंदीच घालवला असाल, कारण की गणपती बाप्पा होते, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या घरात ना गणपती असल्यामुळे खूप छान आनंदाचं वातावरण असतं. वेगवेगळे पदार्थ मेन म्हणजे खायला मिळतात. माझ्या डोळ्यावरती ना थोडंसं ऊन येते. वेगवेगळे पदार्थ खायचं म्हटलं की दिवस आपोआप आनंदात जातोच, है ना? तर ना काल गणपती गेले, आज दिवस माझा गेला ह्याच्यामध्ये की गणपतीचं जे जे आपण लावलेलं होतं ना, डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, ते डेकोरेशन पूर्ण काढण्यात माझा आज दिवस गेला. त्यांना जिथल्या तिथं व्यवस्थित म्हणजे पुढच्या गणपतीलाच ते लागेल, आत्ता काय आपल्याला लागणार नाही आहे ते, त्याच्यामुळं पूर्ण व्यवस्थित ठेवायला ना. आणि मी जी पितळची भांडी काढली होती ती सगळी स्वच्छ करून साफ करून ठेवायला ना मला 3 वाजले आज. ह्याच्यातच माझा पूर्ण दिवस निघून गेला, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायचा राहूनच गेला आज. मग म्हटलं आता थोडंसं संध्याकाळचे ते 4:30-5 वाजायला आले, मग म्हटलं थोडंसं करू व्हिडिओ. तर व्हिडिओ करायला मी इकडे मागेच आले, दुसरं कुठे पर्यायच नाही आहे माझ्याकडे. आणि घरातलं काय आता मी ना सगळं काही ते डेकोरेशनचं होतं ते काढले, त्याच्यामुळे पूर्ण रिकामी रिकामी घर झाले आणि असं एकदम हो रिकामी झालंय घर. त्याच्याबरोबरच असं एक वाटायला ना काहीतरी मिसिंग झाले, काहीतरी मिसिंग झाले असं एक भास व्हायला. तर घरात कोण नाही, मी एकटीच, त्याच्यामुळे जास्त असं खाली पण जाणवायला लागले. आज भक्तीनं लेझिममध्ये भाग घेतलाय. आज कॉलनीमध्ये लेझिम आहे, तिकडे मॅडम आमच्या सकाळपासून म्हणजे शाळेला जाऊन आली, स्कूल वगैरे करून 1 वाजता आली, आल्यानंतर क्लासला जाऊन आली आणि त्याच्यानंतर मग तिचं ते चालू झाले. हे करायचं आहे, लेझिमचं प्रॅक्टिस करायचं आहे, संध्याकाळी आहे, व्हाईट ड्रेस आहे, माझ्याकडे व्हाईट टॉपच नाही. ती ना मग मी तिला आता शोधून 2-3 टॉप ना व्हाईट कलरचे असे शोधून ठेवले. काय होते म्हणजे भक्तीची तब्येत एकदमच बारीक आहे ना, तर त्याच्यामुळे ना तिला जर कपडे घेतले की नाही ते अशी बुजगवण्यासारखीच वाटतात. आणि लहान मुलांची कपडे घ्यायची म्हटली तर तिला एक थोडे दिवस घातले की बसत नाहीत, एकदम मग फिट होतात. तर मग घ्यायचं प्रश्न पडतोय, कसं घ्यायचं भक्तीला कपडे घेतावेळी. त्याच्यामुळे मी माझे टॉप होते खूप अगोदरचे, जेव्हा मी बारीक होते तेव्हा, आताचे नव्हते. व्हाईट कलरचे माझे खूप सारे टॉप होते, परत टी शर्ट वगैरे होते. बघू मी 2-3 काढून ठेवून आले तिला.
तिला आता जो व्यवस्थित बसेल तो इस्त्री वगैरे करून देईन तिला घालायला. नवीन आणायला जाऊया बोलले, पण आता आम्हाला घेऊन जाणारा कोण नाही आहे. गौरांग आणि मिस्टर, गौरांगच्या शाळेत पण आज फॅन्सी ड्रेस आहे, तो सदरा घालून गेलाय. अरे म्हटलं एखादा फोटो घेऊया, तर नको बाई मला लाज वाटते म्हणे. तो आणि त्याचे पप्पा जास्त करून व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये सहभागीच नाही होत. अनरोमॅन्टिक माणसं आहे तुमची ती. आणि आम्हा दोघींना बघतील आणि मला फोटोशिवाय चैन पडत नाही. जरा जरी काय झालं तरी फोटो काढतो आम्ही. गणपती जाईपर्यंत माझी ना फोनची मेमरी फुल झाली होती. आज मी सगळं आवरल्यानंतर एक थोडंसं जे जे जास्त जुने होते ना, म्हणजे गावाकडचे वगैरे गेलेले, ते थोडेसे व्हिडिओ आणि फोटोज वगैरे मी डिलीट केले. म्हटलं पुन्हा नवीन करायला. गणपतीचे अजून काही डिलीट केलेले नाहीत, कारण की खूप सारे आहेत ते मी ना अजून पाहिलेच नाहीत. आणि हां, तुम्हाला असं कोणाकोणाला वाटतं की मी जेव्हा बोलते ना ते असं वेगळं काहीतरी वाटतं, असं वाटतं का? कारण की मला कमेंट आली अशी का बोलतेस, मग मला समजतच नाही मी कशी बोलू. जसं नॅचरल येतं तसं बोलते. तर ते असं लोकांना असं वेगळं वाटतं की बाई माझी भाषा काहीतरी वेगळी आहे, तर वेगळी नाही आहे. एकतर ना मी आहे खेडेगावातली, त्याच्यानंतर शिक्षण गडहिंग्लजला झालं, त्याच्यामुळे थोडंसं भाषा सुधारली. त्याच्यानंतर लग्न कोल्हापूरमध्ये झालं, त्याच्या एकदमच काय रे भावा ही भाषा आली, तेव्हा सगळा गोंधळ करून टाकला मी भाषेचा. त्यांना थोडं थोडंसं सगळे कॉकटेल कॉकटेल आहे, पण असं का नाही मी वेगळं असं काय बोलते, सो नॉर्मलच बोलते, जे आठवतं ते पटपट त्यावेळेला बोलून टाकते. एक एकदा असं पण होतं की मला ना ते शब्द बोलायला नको पाहिजे असतात, ते मी बोलून जाते. ते मला नंतर व्हिडिओ पूर्ण अपलोड वगैरे झाल्यानंतर मी काय अपलोड केल्यानंतर व्हिडिओ लगेच चेक नाही करत काय काय अपलोड वगैरे केले ते, एक दोन दिवसानंतर करते. कारण की माझा एक थोडासा गैरसमज आहे तो, मीच माझे व्हिडिओ पाहिले तर बाकीच्यांनी म्हणजे लोक बघणार नाहीत असं माझं एक माइंडमध्ये बसलेलं आहे ते. त्याच्यामुळे मी ना व्हिडिओ अपलोड केल्यानंतर एक दोन दिवस तरी मी व्हिडिओ पाहतच नाही. मेहंदी गेली, भक्तीनं काढलेले हे छायाचित्र. असं ते मुलींची हौस असते. आणि जर मीच हात दिला मध्ये तर पायाला माझ्या तिनं जे चित्र काढली होतीत ना ते बघितलं असतात तर विचारू नका, असले माझे पाय तिनं असे. आणि हे ना झटपट मेहंदीचे कोण असतात ना तर पटकन रंगतात.
तर बघ तिची मेहंदी होईपर्यंत तिकडे लाल भडक झालेलं असतं. तर मला ते पायावरती बरेच चित्र काढते, झाडं काढते मी, काय असेल ते पाया, कारण की जास्त करून पाया दिसत नाहीत ना. तर ना त्याच्यामुळे मी म्हणते चित्रकला शिकणार आहेस ना मेहंदी माझ्या पायावर शिक, नाहीतर मग कागदवरती. पण कागदवरती तिचा मूड होत नाही काढायला. तुझा हात तरी दे नाही तर पाय तर दे म्हणते. तर मी हात शक्यतो देत नाही, कारण की मला ना सारखं असं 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 व्हिडिओ वगैरे चालू असतं वेळी करायची सवय आहे, मग ते चांगलं नाही वाटत. तर मग मी पायावरती चित्रकला काढ म्हणून सांगते. मुलींना नाराज नाही करायचं. आणि आमच्या घरात तर मिस्टरांचं असतं, माझ्या पोरगीला रडवायचं नाही. ठीक आहे बाबा, नाही रडवत. तर ना असं थोडंसं. आणि काय होतं माहिती आहे का, प्रत्येक काय नाही काहीतरी झालं की भक्ती आमची ना रडतेच. जरा जरी काय झालं की तोंडानं असं काय सांगतच नाही, पहिला रडणार, सहज जरी सांगायला मग सांगणार, मग ती साधी, मग त्याच्यानंतर आम्हाला हसायला येतं. ती गोष्ट अशी रडण्यासारखी पण नसते तरी रडते. त्याच्यामुळे तिच्या अंगाला लागण झाले, नुसतं काठी झाली, वाळली काठी. असं ना मग बारीक असलेलं पण बरं असतं, नंतर त्रास नाही. मी आता मागच आले निवांत असं. आज काही कालचा डॉल्बीचा जो दिवसभर आवाज होता ना, तसा आज काही आवाज वगैरे काय नाही. काल बापरे, हृदयाचे ठोके धडधड धडधड छातीत वाजत होतं, एवढा आवाज होता. आणि लोकांना काय, आमच्या इथे ना म्हणजे माझ्या बाजूला आता नवीन हॉटेल चालू होते आमच्या घराच्या बाजूला, तर तिथे ना त्यांना आहे <laughs> हार्टचा प्रॉब्लेम. आणि कालचा तो डॉल्बीचा वगैरे आवाज वगैरे जास्त होता ना, तर मला ते टेन्शन आलं होतं, कारण की त्यांचं कसं एन्जिओप्लास्टी वगैरे करायची होती, ब्लॉकेज जास्त आहेत. तर मला त्यांनी आलेल्या दिवशी सांगितलं होतं की असं असं वहिनी करायचं वगैरे आहे म्हणून. मला ते काल ते डॉल्बीचा आवाज आणि जो तो गणपती आमच्या इथूनच जातो ना, तर त्याच्यामुळे मला त्यांचं टेन्शन आलं होतं. म्हटलं कानात कापूस वगैरे घालून बसलेलं बरं. आज ना, आणि एक सांगू का तुम्हाला, मी काल काय केलं माहिती आहे का, मम्मी काय बोलली मला, मम्मी मला बोलली की गणपती बाप्पांच्या बरोबर आपण दही भाताचा नैवेद्य डब्यात वगैरे घालून देतो ना. दरवर्षी मी काय करते, डब्यात घालते दही भात आणि तो गौरीबरोबर म्हणजे ते पाण्यात सोडून देते, मग तो गणपतीबरोबर जात नाही ना. तर मम्मी बोलली काय, म्हणजे गावाकडे भोपळीचं पान असतं ना, भोपळीची भाजी असते, भोपळी वगैरे लागतात ते, त्याचं पान घ्यायचं, त्याच्यामध्ये नैवेद्य म्हणजे स्वीटमध्ये लाडू म्हणा किंवा काही अशी मी दोन ना अशी पोटली केल्यासारखं केली आणि एक कापड घेतलं, त्या कापडामध्ये एका बाजूला दही भाताचा नैवेद्य, एका बाजूला मोदक. मी काल मोदक केला होता गणपतीला, म्हणजे थोडंसं शिल्लक राहिलं होतं त्याच पिठाचा केला होता.
तर एक 4-5 मोदक झाले होते, पण त्यातलं एकच मोदक मी केसर वगैरे लावून एक मोदक दहीभात, हां हां एवढंच, हां एवढंच मी दहीभात आणि साखर अशी करून ते एका पोटलीत बांधलं. आणि गणपती बाप्पांच्या ना इथे असं हात हात ते असे असं असतोय ना हात त्यांचा, असं करता वेळी असं हात बेंड झालेला असं, त्या हाताच्या तिथे ना मी ती पोटली बांधून दिली आणि ती गणपती बाप्पांच्या बरोबरच राहिली. विसर्जन मी पाण्यात वगैरे केलं नाही, तर ते तसं राहिलं, म्हणजे ते गणपती बाप्पांच्या बरोबर गेली. मला मम्मीनं सांगितलं तसं मी करून दिलं. मग गौरीचा नैवेद्य वेगळा दिला होता आणि गणपती बाप्पांचा वेगळा दिला होता. घेऊन जाऊ दे, मामाच्या गावावरून चाललेत, काहीतरी भेट द्यायला पाहिजे की, तर असं दिलं होतं. तर वातावरण भारी होतं, मस्त होतं ते. एकदम 5-6 दिवस ना पटापट पटापट गेले, कळलंच नाही. तर चलो, माझ्या डोक्यात एक असं चाललंय की तो ही गाडी आहे ना, ही आम्ही तर चेंज करायची असं चाललेलं आहे. सो मी म्हणते चेंज करूया, बघू. खूप दिवस झाले, 4-5 वर्ष झाली, 4 वर्ष झाली सॉरी. 2000 सालला घेतली होती डिसेंबरमध्ये. बड्डे बड्डे माझा 15 डिसेंबरला वाढदिवस असतो, आठवणीने विश करा. अजून लांब आहे, सप्टेंबर चालू आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, अजून 3 महिने आहेत. आणि हां, तर 21 साड्या कोणी गिफ्ट दिल्या हे मला विचारला होता. तर आमच्या दाजीने 21 साड्या गिफ्ट दिल्या काय अशी कमेंट होती. तर नाही हा, तुमचे दाजी एवढे हौशी नाही आहेत, तर दाजीने नाही दिलेले. तर माझे सबस्क्रायबर्स आहेत तर ना, त्यांचं एवढं प्रेम आहे की मी नाही पण म्हणू शकत नाही. असं झालं खूपच हे झाल्यामुळे ना मी घेतल्या पण. आणि त्याच्यातली एक येल्लो कलरची, चॉकलेटी कलरची, ह्या दोन मी नेसलीसुद्धा. छान आहेत, सिम्पल साड्या आहेत पण छान आहेत. आणि त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं, सॉरी सगळ्यांचं का म्हणू मी, तर सगळ्यांचं नाही, त्याच्यामध्ये ना त्यांचं खूप सारं प्रेम आहे, त्याच्यामुळं thank you so much. बरेच म्हणजे मधी पण दाखवली होती एक येल्लो कलरची, ती पण येल्लो होती, ती डार्कमध्ये होती, ही रेग्युलरमध्ये आहे, ती थोडीशी काटापदराची आणि हेवी होती. तर असं असो बरेच. आणि एक आहेत ते ना त्यांचं हॉटेल आहे, ते बोलवत आहेत हॉटेलकडे, पण तिकडे जाणं खूप लांब आहे, ते माझ्या इथून लांब आहे. आणि नाही मी काय अजून येतो बोलले मी, पण काय असं नक्की सांगितलं नाही की ह्या वेळेला येईन वगैरे म्हणून, येईन असं सांगितलेलं आहे. कोणाला लगेच दुखवायला नकोत ना, त्याच्यामुळे. तर होय नक्की येते म्हणून सांगितले त्यांना.
तर अशीच तुमची साथ, प्रेम, आशीर्वाद राहू देत. हळूहळू आपण पुढे चाललोय प्रगतीच्या दिशेनं. गणपती जाईपर्यंत एक गुड न्यूज आलीच होती, पण परत दृष्ट लागली, पुन्हा गेली. तर असं होईल, लवकरात लवकर होईल. त्याच्यामुळे तुम्हाला चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे लागेल. खूप सारे लोकांना शेअर करावं लागेल आणि आठवणी लाईक करा. तुम्ही व्हिडिओ पाहताय पूर्ण, पण लाईक नाही करत. खूप जण व्हिडिओ पाहतात, म्हणजे आता एक 100-200 लोकांनी पाहिला ना, तर लाईक त्याच्यातले मला वाटते खूप कमी, खूप म्हणजे खूप कमी करतात. एक तर छोटंसं फ्रीमधलं बटन आहे, ते प्रेस करायला काय जातं? पैसे पडतात? पैसे नाही पडत. फ्रीमध्ये आहे तर लाईक करत जा सगळ्या व्हिडिओंना आणि कमेंट करून सांगत पण जा कसे व्हिडिओ. सिम्पलचे व्हिडिओ कधीही सिम्पल असलेलंच बरं असतं. काही होऊ देत, जमिनीवरचे पाय उचलायचे नाहीत. चलो बाय बाय. आता ना जाऊया घरी. काल मला एक मच्छर चावला, एकच मच्छर चावला, पण त्या मच्छरनं ना मला जखमच केली. एक मी मारला सुद्धा, पण एकदम एक अर्ध्या तासात ना एक पुरळ उठल्यासारखं झालं आणि थोड्या वेळानं म्हणजे ते एकदम असं लाल भडक होणार. आणि आज सकाळी तर बरोबर इथे, आज सकाळी तर टम्म असं फुगलेली पुरळ आलंय. बहुतेक त्यात ती चिघळणार अशी वाटते, कारण की मला त्रास व्हायला लागला, दुखायला लागला हात वगैरे. तर मच्छरनं निशाणा सोडून गेला. ह्यांनी म्हणजे मी असं खुर्चीवर बसले होते आणि ह्यांनी तो मच्छर मारला फटकन. मी का मारलात म्हणून मी ओरडले पण. मग म्हटलं हे बघ मच्छर होता. तर तोपर्यंत बिचारा मला तर टुस करून इंजेक्शन देऊन गेला. चलो bye bye, take care. Video कसा वाटला कमेंट करून सांगा आणि पुन्हा भेटा नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.